काय इकडे बघ, इकडे इकडे इकडे. हा आपला स्वामींचा सर्वात मोठा भक्त.
वाव.
बाबू चियर्स घे, चियर्स. ए दारू पार्टी लागेल तिकडे, लागेल पागल. चल चल चल.
बस.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर आता मी, अरे
हाय फ्रेंड्स, चाय पी लो.
आठवलं का काही? आठवलं मला, आठवलं, लगेच क्लिक झालं. किती फेमस झालेली ती हाय फ्रेंड्स चाय पिलो बोलून. तर अं, मस्त सकाळी उठलेलो आहे, देवाचं दर्शन घेतलेलं आहे मस्तपैकी आणि गोलूला मी आता सोडायला जाणार आहे ट्युशनला. तर अं, आज आहे एकादशी आणि काल जसा माझा उपवास होता जसा आज पण माझा पूर्ण दिवस उपवास आहे आणि मी फक्त एक टाइम रात्री जेवणार. आज उपवास आहे याचं कारण असं की खाटूश्याम बाबांचा दिवस आहे एकादशी म्हणजे. तर अं, मी दर एकादशीला, दर पंधरा दिवसाला माझा एक माझा उपवास असतोच असतो, कारण मी खाटूश्याम बाबांना खूप मानतो. काही लोकांना खाटूश्याम बाबा माहीत असतील, काही लोकांना खाटूश्याम बाबा माहीत नसतील. तर आपण आज तेच एक्सप्लोर करणार आहोत. कामाला जायच्या आधी आपण खाटूश्याम बाबांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत किंवा कामावरून आल्यावर आंघोळ केल्यानंतर मग मी जाणार, असं काहीतरी. जेव्हा आपल्याला टाइम सुटेबल होईल तेव्हा आपण जाऊया, खाटूश्याम बाबांच्या मंदिरात बसूया आणि मस्तपैकी एकदम फील घेऊया. तर आजचा दिवस खाटूश्याम बाबांचा, उद्याचा दिवस स्वामींचा. तर आपण नवीन वर्षात एंट्री करतोय एक फुल सगळे आशीर्वाद घेऊन श्याम बाबांचे, स्वामींचे, आणि आपण नवीन वर्षात काहीतरी मोठं करणार याची मला पूर्ण खात्री आहे. मीच नाही, जे माझे व्हिडिओ बघतात ते पण सगळे, सगळ्यांसाठी बोलतो मी. आपण काहीतरी मोठं करणार सव दोन हजार सव्वीसमध्ये याची मला पूर्णपणे खात्री आहे आणि जिद्द आहे, चिकाटी आहे, करणार म्हणजे करणार.
चाय.
हा बघा, विटॅमिन डी घेतोय खुर्चीत बसून, याची रोजची रोजची सवय आहे ही. बघा मस्तपैकी बसलाय खुर्चीत, त्याला काय नाही ना, मस्त जलेबी फाफड़ा खाएंगा और आराम से खुर्ची में बैठेंगा. बघा मस्त उन्हाकडे बघतोय, स- अं, सूर्याकडे बघतोय, डोक्यावर तुझ्याकडे बघतोय का? पण तो बघत होता मगाशी. मस्तपैकी ऊन खातोय बघा. हाय, अरे वा वा वा, ले ने भाई मजे में है भाई, गुजराती भाई मजे में है. हा एवढा गोंडस आहे ना मित्रांनो, याला जेव्हा आणलेलं ना मी तेव्हा याचे भावंड सगळी मेलेली, सगळे मेले, सगळे मेले त्या लाईट्समुळे, कारण की गरमी होती आणि ज्या ठिकाणी हा होता त्या ठिकाणी खूप अ, म्हणजे गरमी आणि फ्रीजची गरमी, हा दुकान होतं एक, त्यामध्ये सगळे याच्या फ्रीजच्या फ्रीजच्या हीटने वगैरे याची भावंड मेली. हा एकटा वाचला आणि याला आम्ही जेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा हा एकटा तिथे होता अ, जिवंत, आणि याला आम्ही लगेच घरी घेऊन आलो, कारण आम्हाला माहीत होता हा जर तिथे राहिला असता तर हा पण मेला असता. त्याला आम्ही घरी घेऊन आलो. बघा किती गोंडस बाळ झालंय, किती गोंडस आहे.
बिट्टू ये ये बाबू ये ये माडी ये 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 ये. आला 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 आला. माझ्यावर तर एवढं प्रेम आहे ना याचं, खूप जास्त. सद्दू एवढा जीव लावते, पण मी आल्यानंतर सद्दूकडे जातेच नाही, फक्त माझ्याकडे येतो. बाबू हे बाबू, काय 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 झालं? झालं विटॅमिन डी घेऊन मजा आली. मी चाललोय गोलूला सोडायला ट्युशनला. ट्युशनला हा मजा करा.
मजा करते पण दादा, मला असं वाटतंय की माझ्या दादाचा अभ्यास देणार आहे.
कोण दादा?
तो मोठा माझा दादा.
तो टीचरचा नवरा?
नाही ग, तो नाही अभ्यास करत मला.
मग ठीक आहे, जाऊयाच.
फ्रेंड फ्रेंडचे फ्रेंड फ्रेंड फ्रेंड.
ठीक आहे, चल लवकर.
मला
असं लवकर चाल ना, नॉर्मल एक एक पायरी, हा एक एक स्टेप चाल. ठीक आहे ठीक आहे, चाल, बाय बाय. आता आपण गोलूला सोडून आलेलो आहे. आता आपण जाऊया आणि बिट्टूला घेऊन येऊया खाली. तर बिट्टूला आणूया खाली आणि आपल्या पुढच्या कामाला निघूया. चला. अरे पगला गए का? नीचे आ जाओ. चला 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 चला, ए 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 चला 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 चला. पागल झालाय पागल. ए चला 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 चला. सगळ्यांच्या गाड्या मागवतोय. तुला कोर्टात खेचतील आणि तुझ्याबरोबर मला पण. चाललो कामाला, हा आलाय मला सोडायला. हा बघा मला सोडायला येतो, रोज सोडायला येतो, रोज दरवाजा सोडायला येतो.
रोज येतो सोडायला.
त्याला काय नाही, तो बघा, तो तर काय की नाही बसलाय बघा, फक्त ऊ, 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 ऊ करतो बस.
रडतो.
हा येतो आणि एक बायको येते, पोरगी पण नाही येत कधी कधी. चला bye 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 bye. Bittu Bittu ए चला आत आत आत, बाय बाय.
आज बोलला पप्पाला बाहेर सोडायला जातो.
तर आता आपण निघालोय घरी. आपला आजचा टार्गेट झालाय पूर्ण. हे माकडांनो, तुमचं काय रे? हा आयुष्य गेलं तरी ओ मार दिया वापिस से उधरी भाई. काय काय बस दे दे पप्पी दे दे बस. इकडे
इकडे जा ना पप्पाला.
दिली त्यांनी, तीन वेळा दिली, एकदा इथे, एकदा इथे, परत इथे. मिको तर सद्दू येत नाहीये कारण ते जेवण बनवते, माझा उपवास आहे आज म्हणून. तर मी आणि गोलू आम्ही दोघं चाललोय खाटू श्याम बाबांच्या मंदिरात. तर चला जाऊया. पाहिजे पाहिजे तुला?
ग्रीन
नको ना?
कशाला घेऊ
त्यांना आपण घेऊन आपण त्यांना घेऊन सोडून देऊया, उड उडवूया असंच.
का? फॅन बसायचंय
फॅन घरात नाही, बाहेर उडवायचं. मस्त आहे ना?
आहे बघ, हे बघ, एक आला एक
व्हाईट पण आहे, व्हाईट आहे. अजून कुठला आहे तो? अरे हा मस्त आहे व्हाईटच्या बाजूचा, ग्रीन आणि हा ब्लू आहे.
ग्रीन ग्रीन
चल जायचं, चल लवकर, आपण नंतर येऊ परत.
जाम आवड जाम आवडलं.
दिसते का तू?
आपण चाललोय मंदिरात.
केस बघ, केस केस बघ. तर आपण चाललोय श्याम बाबांच्या मंदिरात. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तर मंदिरात जायचंय तरी पण मॅडमला पाणीपुरी आठवली. का तर काल रात हा बाबा ठीक आहे. का तर काल रात्री तिला पाणीपुरी खायची इच्छा झाली होती म्हणून. आपण आलेलो आहे बाबांच्या मंदिरात.
फोन पकड ना, फोन पकड ना.
इथे पण तुला खेळायचं आहे, इथे पण तुला खेळायचं आहे. शांत बस ना इकडे ये. जाऊन आलेलो आहे बाबांच्या मंदिरातून आणि श्रद्धूसाठी प्रसाद पण घेऊन आलेलो आहे. आणि गोलूने आमच्या बबल पण घेतला. मोके पे चौका.
रेड कलर माझा फेवरेट आहे म्हणून रेड कलर घेतलेला आहे.
रेड कलर फेवरेट आहे तुझा?
हा.
गोलूचा आमच्या रेड कलर फेवरेट आहे. तर आम्ही आलेलो आहोत घरी आणि आता बसून मस्त थोडा रिलॅक्स केला थोडा. कसा योगायोग आहे मित्रांनो बघा ना. आजची तारीख एक थर्टी फर्स्ट डिसेंबर आणि उद्याची एक जानेवारी, म्हणजे आज आपण दोन हजार पंचवीसला एंड करून आपण दोन हजार सव्वीसमध्ये एंट्री एंट्री करणार आहोत. तर वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस श्याम बाबा आणि स्वामींच्या आशीर्वादाने होणार आहे माझा. आणि हा व्लॉग तेव्हाच मी एंड करणार जेव्हा मी आता मी आता मी श्यामबाबांच्या मंदिरात जाऊन आलो, तुम्ही बघितलंच असेल. तर मी आता उद्या जाणार स्वामींच्या मठात आणि स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेणार आणि त्याच्यानंतर आपला व्लॉग एंड होणार आहे. आणि सर्वांना दोन हजार सव्वीस सुखसमृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो ही माझी देवाकडे प्रार्थना असेल. आणि आम्ही येताना बघा फुलं घेऊन आलेलो आहे. नवीन वर्षात देवांना असं सजवणार सद्दू आणि उद्या तर गुरुवार पण आहे, तर उद्या सकाळी मी जाणार मठात. आजची श्यामबाबांची तुम्ही मंदिरातली व्हिडिओ बघितली असेल, किती प्रसन्न वाटलं त्या मंदिरामध्ये. आणि फक्त श्यामबाबा नाही आहेत त्या मंदिरात, तर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये सगळे देव आहेत, सगळे देव. जर तुम्हाला एकदम शांत वाट शांत पाहिजे असेल आणि खूप मनावर बर्डन असेल आणि तुम्हाला एकदम एकांत हवा असेल, अरे जेवणाची सुट्टी झाली, तर तुम्ही त्या मंदिरात जाऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये ना त्या मंदिराचा ADDRESS देईन, तुम्ही बिंदास जाऊ शकता. मस्त एक नंबर मंदिर आहे, खूप छान वाटलं. आणि आ उद्या जाणार मी स्वामींच्या मठात. तर येताना ही ही एक वस्तू भेटली बघा, वस्तू नाही, खायचा पदार्थ आहे. तर ह्याचं नाव कोणाकोणाला फळ आहे, ह्याचं नाव कोणाकोणाला माहिती आहे?
फळ आहे ते, फळ.
नसेल माहिती तर मी सांगतो. याला बोलतात शिंगाडा, सिहिंगाडा, सिंगाडा, सिंगाडा हिंदीमध्ये बोलतात सिंगाडा, हा मराठी शिंगाडा बोलतो.
शिंगाडा.
तर ही ही जी गोष्ट आहे ना, ती मी जेव्हा जेव्हा मला उपवास असतो ना तेव्हा तेव्हा मी जेव्हा पण जातो जांभळी नाक्यावर तेव्हा तेव्हा मी ही वस्तू घेऊन येतो. कारण ही वस्तू हार्ट, हा फळ, हे फळ जे बॉईल केलेलं आहे हे फळ आपल्या हार्टसाठी खूप चांगलं आहे.
फळ आहे तो, वस्तू नाही.
म्हणजे आपलं हार्ट आहे ते हेल्दी होतं. आपण जंक फूड तर खात असतो, तर जंक फूडच्या जागी हे जर खाल्लं ना तर सगळ्यात बेस्ट मित्रांनो. तर कधीही गेलं तर हे घ्या आणि खाऊन बघा, टेस्ट पण खूप छान आहे, तुम्हाला आवडेल. तर आपलं जेवण रेडी आहे.
साधं जेवण.
माझा उपवास असल्यामुळे मला भूक लागली खूप आणि असं झालं कधी जेवतोय. तर आपण आपल्याकडे आज आहे लसूण, लसणामधली लसणामधली लसणा लसणामधली की लसुणामधली का लस लसणातली बटाटी, आणि ही माझी फेवरेट आहेत खूप.
लसणातली बटाटे.
आणि इकडे आहे आपल्याकडे भात आणि इकडे आहे आपल्याकडे कढी जी रेडीच आहे ऑलमोस्ट, त्यात दही टाकायचं बाकी आहे. ठीक आहे, हे सगळं बनवलं आहे आपल्या लाडक्या बायकोने, जी आता फुलं लावते. फुलं लावायची टेक्निक मग टेक्निक पण बघा सगळ्यांनी ठेवायची.
ठेवायची.
जशा आपल्या चपात्या राहतात डब्यात, आम्ही जशा चपात्या सद्दू जशा चपात्या आणि पराठा ठेवते सेम तशीच पद्धत आहे. सद्दूला आमच्या टिश्यू पेपर मला तर वाटते महिन्याला खूप म्हणजे तीन चार पॅकेट लागत असतील ना सद्दू, दोन तीन पॅकेट लागतात हे वाले टिश्यू पेपर बघा क्लीन प्लसचे.
दोन तीन.
तर हे टिश्यू पेपरमध्ये जेव्हा ठेवतो फुलं तर त्यामुळे ना फुलं पण ड्राय राहतात, बरोबर ना, चिकट नाही होत.
बरोबर.
कारण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये फुलं चिकट होतात याने फुलं ड्राय राहतात. ह्याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर हे एक आठवडा पण चालू शकतात. सद्दू सद्दू भांडी घासते घाई घाईत, कारण न्यू इयरसाठी आम्ही जाणार आहोत तलापाळीला.
हा ना.
तलापाळी ना,
आणि आणि त्याला आणि आईस्क्रीम, पावभाजी आणि
पाणीपुरी, भेळ,
आईस्क्रीम.
पाणीपुरी, भेळ आणि
आईस्क्रीम खाऊया, आईस्क्रीम. तू कर काम कर चल. मग मम्मा भांडी घासते आणि GOLU आमची भांडी लावते, लावते म्हणजे ट्रेमध्ये ठेवते.
बस बस बस, चला चला, आल्यावर भेटूया. चला चला चला. रॉकी रिकी, चल चला चल चल, बस बस, चला.
त्यांना बोलून स्वतः पळाली. पब्लिक निघाले आणि आम्ही ट्रॅफिक मध्ये अडकलो अजून भाई.
Happy new year.
झाले, वाजले बारा.
Happy
new year.
Happy new year Golu बबड्या.
I love
wow.
Mamma, काय होत असे?
पिट्टू आता घाबर. गोलू पाय काय असे करते? ठेव पाय.
मम्मा, मम्मा, बाप्पा,
बघितली तुम्ही किती गर्दी होती? तर आपल्याला गाडीवरून उतरायला भेटलं नव्हतं, एवढी गर्दी होती. बारा वाजून गेले तिथेच. तर आता आपण दुसऱ्या साईडला आलोय जिथे सगळ्या गाड्या लागतात. तर आपण मस्तपैकी आता आईस्क्रीम खाऊया आणि आईस्क्रीम खाऊन घरी जाऊया.
नाही, इथे नको खाऊया, तर तिथे पुढे जाऊन राईड घेऊया आणि खाऊया.
मग
सांता क्लॉज आहे घंटा गाडीवर, तिकडे आहे पुढे.
कुठे?
चला चला आता आपण दाखवूया. हे काका गाडी ढकलतायत. हा बघा सांता क्लॉज.
मस्त रे
मला पण जायचं त्याच्या बरोबर. मम्मा, मला जायचं त्याच्या बरोबर.
हा आहे ठाणा स्टेशन आणि आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय का? गर्दीच्या रस्त्यात ना आम्ही बाहेर पडलोय आता.
बाबू, चिअर्स घे, चिअर्स. ए दारू पार्टी. तर मी मी घेतलाय किवी, गोलूने घेतलंय काय? गोलू कोणतं? व्हॅनिला चॉकलेट. आणि मम्माने घेतलाय मँगो, ऑल टाइम फेवरेट मम्माचं अल्फान्सो मँगो. आणि मी घेतलाय किवी, माझं तर बेस्ट आहे भाई ग्लास.
आज थंडीचा दिवस आहे म्हणून आधी आम्ही खायला आलो ice cream.
Wow, really?
Yes friend, ice cream खायला या.
असं <laughs> लावू नको
हातात बलून आहे.
बघ. वाव.
माझा रेड कलर एवढा फेवरेट आहे ना, फेवरेट आहे ना, फेवरेट आहे. सगळं रेडच माझा असतो.
गोलू, गोलू तुझ्यासाठीच येते गिफ्ट, तुझ्यासाठी आहे.
नाही बोला, नाही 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 बोलू, नाही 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 बोलू, खरंच नाही, ते ओरडणार.
हा घे तू, आहे तुझ्यासाठी.
बोला नो.
त्या त्यामध्ये त्यामध्ये मेकअप किट आहे.
नाही बोलू, बोलू पप्पा फसवतो.
गोलू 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 त्यामध्ये मेकअप किट आहे, घे.
बोलू फोटो काढते तुझा मी चारवी
आयुष्याची मजा मजा घ्यायची असेल तर हबीबी कम टू ठाणे.
बाजूला.
जर खरंच तुम्हाला लाईफमध्ये एन्जॉयमेंट पाहिजे असेल आणि खूप एन्जॉय करायची लाईफ, हा पहिली गोष्ट तर आवड पाहिजेच, पण जर खरंच लाईफ एन्जॉय करायची ना तर ठाण्यामध्ये या.
नाही दिसत.
तुम्हाला एक एक क्षण तुम्हाला एन्जॉय करायला भेटेल.
याला मी घेऊन आली आहे ठाण्यामध्ये, नाहीतर भिवंडीतच राहत होता.
हा ठीक आहे, तसा माझा जिल्हा ठाणा नाही नाही तसा माझा जिल्हा ठाणेच होता रे.
पण ठाण्याची मजा वेगळीच होती.
मुक्काम पोस्ट दुगाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, ठाणेच होता माझा.
हा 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 हा.
विवियाना मॉल आणि कोरम मॉल तर आमच्या असा वाटायचा गल्लीतच आलोय, घराच्या मागच्या गल्लीत. बिट्टूवर धावत आले अंगावर. हा बघा अंगावरचे केस उभे राहिले बघा.
ए <laughs> तू एक तू एकटा आहेस, ते तिघ आहेत भाई.
बिट्टू, बिट्टू,
ए तुझं काय आहे? शिट्टू. आपला बिट्टू एकटा आहे आणि ते तिघ आहे. तिघं नाही, दोघं आहेत. ही हिरोईन आहे मध्ये बसली ती, मध्ये बसली ती हिरोईन आहे आणि ते दोघं आहेत. तिघं आहेत का? आतमध्ये पण एक आहे.
बिट्टू.
ए बिट्टू इकडे. गुड मॉर्निंग मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर काल आम्ही खूप एन्जॉय केलं. थोडा ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो पण तरी पण खूप एन्जॉय केलं. गोलूने पण एन्जॉय केलं आणि आम्ही आईस्क्रीम खाल्ली, फिरलो. तर माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून, श्रद्धूकडून, गोलूकडून, बिट्टूकडून, मिक्कूकडून, सगळ्यांकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आरोग्याचं, भरभराटीचं, सुख समृद्धीची जा समृद्धीचं जावं हीच माझी अपेक्षा, हीच माझी देवाकडे प्रार्थना. तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, वार गुरुवार. आज मी लवकर उठलो, सकाळी फ्रेश झालो आणि आता कोणालाही न भेटता सर सर्वात प्रथम आधी मी भेटणार आहे स्वामींना. तर आता मी जातोय स्वामींच्या मठात. तर नवीन वर्षाची आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात करूया स्वामींच्या आशीर्वादाने. किती लाईन आहे बघा. सर्वांनी दर्शन घ्या स्वामींचं. की जय. भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. मोरया. काय इकडे बघ, इकडे इकडे इकडे. हा आपला स्वामींचा सर्वात मोठा भक्त. योगी योगी राजमाऊली दत्ता दिगंबरा लागो स्वामी मला भेट द्या हो, दिगंबरा लागो स्वामी मला भेट द्या. श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. बाकी दोन द्या ना बाबू घे. या पोट भरला वाटतं हिचा. ही नवीन आले, अजून एक आहे. आपण घरी आलेलो आहे आणि मस्तपैकी देवारा आपला सजलेला आहे. तुम्ही बघू शकता, श्रद्धूनी खूप सुंदर असा देवारा आपला सजवलेला आहे.
मस्त शब्द, मस्त मस्त मस्त. गोलू आत्ता उठली तू? खूप छान, खूप छान. आपण अ, मा- स्वामींच्या मठातून आज दर्शन घेऊन आलेलो आहे आणि त्याच्यानंतर आपण बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन पण बजरंगबलींचं, मारुतीरायांचं आपलं दर्शन घेतलेलं आहे. तर आता सगळ्या देवांचे आ- हात आपल्या डोक्यावर आहेत वर्षाच्या पहिल्याच दिवशी. तर आत्ता नसतो घाबरत कोणाला, येऊ दे कोणाला पण, मस्ती करतोय. तर अ, त्यानंतर आपण गाईला खायला घातलं. तर मित्रांनो, जिथे तुम्हाला गाई दिस गाई दिसेल, कुठेही दिसू दे, त्यांना नक्की आवर्जून खायला घाला. आणि मठात तुम्ही मला अ, एका डॉग सोबत बघितलं असेल तर तो डॉगचा तुम्हाला एक अ, हे सांगतो, अ, वैशिष्ट्य सांगतो. तो जो डॉग होता ना, तो स्वामींचा सर्वात मोठा भक्त आहे, सर्वात मोठा. जेव्हा पण आम्ही जातो ना, मी जातो, श्रद्धू जाते, गोलू जाते, तर तो जो डॉग आहे तो आमच्या जवळ आल्याशिवाय आमचा स्वामींच्या मठात जाण्याचा जो हे आहे तो पूर्ण होत नाही. तर तो मला शोधत तिथे आला, त्याला मी बोलवला तर एक सेकंडमध्ये तो माझ्याजवळ आला आणि तो झोपला, सरळ सरळ झोपला. आणि त्याच्यावर मी हात फिरवत होतो तर त्याला जरा बरं वाटलं. तर मी दोनच मिनिटं बसणार होतो, कारण माझी दुसरी पण कामं होती, पण त्याच्यासाठी मी खास पंधरा ते वीस मिनिटं बसलो आणि त्याला तो माझ्याजवळच झोपून होता. जोपर्यंत मी उठलो नाही तोपर्यंत तो तिथे जवळच झोपून होता. तर माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो, नवीन वर्ष आहे, तुम्हाला या व्लॉगद्वारे मी सांगतोय की मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, मुक्या प्राण्यांना मारू नका, त्यांना खायला घाला जिथे तुम्हाला दिसतील. एवढं तर नक्की आहे की माणूस हा स्वार्थीपणा करू शकतो, पण मुकी जनावरं स्वार्थी स्वार्थीपणा कधीच करू शकत नाही. तर त्यांना जीव लावा, तुमच्या आयुष्यात एक नवीन मजा येईल, तुम्हाला आयुष्य जगण्याचा अर्थ समजेल जर तुम्ही मुक्या प्राण्यांना जीव लावता. घाबरू नका, कोणी कोणाला चावत नसतो जोपर्यंत आपण खोड काढत नाही कोणाची. त्यामुळे मुक्या प्राण्यांवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही मुक्या प्राण्यांवर प्रेम कराल ना, तेव्हा तुम्हाला खरा जो देव कसा असतो त्याचं दर्शन होईल. तर चला मित्रांनो, आपण ब्लॉग एंड करूया. आणि अं, अं, जर तुम्हाला खरंच आमचा ब्लॉग आवडला, बघा फोटो काढते, मस्त पूजा केली, खरंच तुम्हाला आमचा ब्लॉग ब्लॉग आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा तुझ्या तुमच्या फ्रेंड्सना, फॅमिलीला, आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Bye bye.